चेष्टा करायला तुम्ही. <laughs> धन्यवाद धन्यवाद आल्याबद्दल खूप सारं प्रेम बादशाह भाऊंचं.
ड्रोन आहे तुमच्याकडे.
कमेंट नाही होत माझ्या फोनात. इंस्टावरती करा ना, इंस्टावरती मग
चॅट होते आणि कमेंट का होईना?
इंस्टावरती करा किंवा इंस्टावरती आपली जी रील आहे ना रिसेंट वाली त्याच्यावरती जाऊन कमेंट करा, लिंक मध्ये भेटून जाईल तुम्हाला.
हा, नाही नाही होत. माझ्याकडे पण दुसरा मोबाईल आहे, त्याच्यामध्ये पण नाही चॅट ओपन होत.
काय लागत
मेसेज ओपन
कुठली इंस्टाची
अरे
नाही नाही युट्यूबला युट्यूब
येऊ का खेळायला?
युट्यूबला लो डिव्हाइस मध्ये नाही ओपन.
कॉड बघायचंय का तुम्हाला? <laughs> कार्यकर्ता तयार बसल्यात आधी. <laughs> ऑलरेडी पाच जण डिस्कॉर्ड आहे. खेळूया की आपण, जागा झाली की मेसेज करतो तुम्हाला. अहो ती डिस्कॉर्ड वाली लिंक बघितलो हाय. ओके ओके, डिस्कॉर्डची लिंक ओपन होते ना ती, ड्रॅग करा की वरती आपली कार्यकर्ते. नंतर काय विषय नाही. कार्यकर्ते केला का नाही तुम्ही वाव मोड तयार केला का नाही? आम्हाला बी भेटले पण भेंडी गेलोच नाही त्याच्यात कधी. करायचं करू चालू?
करा
हो.
करा.
हो होत आहे ओपन, ओकेच. धन्यवाद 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 भावांनो. शेअर करा जेवढं पण करता येईल तेवढी. हे ऐसा कैसा
संभाल मुझको.
कोणाकडनं? माझ्याकडनं झालंय वाटतं.
I got five eliminations just now.
निवांत बघा या डिस्कॉर्ड ते. बोला भाषा हो, काय म्हणताय? काय बघितलं सिस्टम चालू केली.
ईगल सेट नमस्कार.
गरीब माणूस आम्ही.
ईगल आता तो रोबोटचा आवाज येतो का मला?
Let's fight together. Fight together.
हा ते ऑफिशियलच आला, ऑफिशियलच आहे. आलो नका पोटा पाण्यासाठी. नवीनलाच मार्केट आहे हो, जुन्याला नाही बघत कोण.
पोरं कसं होतं माहितीये का, पोरांना नवीन दिल्याशिवाय काय होत नाही.
चिन्ह तो आवाज येत नाही ना वरती सोबत सारखा. आला तर काय करू आता मला समजत नाही.
<laughs> मग तर काय, मग तर काय, आम्ही पण घेतलाय बाई पंचवीस वेळा उड्या मारून त्यात.
मेरे को ही नहीं समझ में आ रहा है कि क्या करूं.
<laughs> एवढं होतंय.
बाकी वायर पण चेंज केली तरी पण नाही.
उलट सोपं होईल, केडी वाढेल आधीपासून.
एकोणीसला सकाळी येणार आहे काय इव्हेंट?
परवा परवा सकाळी झालं की, कालच झालं.
परवा सकाळी. काय काय झालं काल?
डिस्कॉर्डला बोलतोय जीपी भाऊ.
अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके.
अं, बोला की काय म्हणला? हा ते करायचं नव्हतं ऑलरेडी, ते आपले जीपी भाऊ होते ना ते करत होते, मग त्यांच्यासोबत करत करत माझी पण रँक आली अडीच तीन हजारच्या आसपास आली. म्हणजे त्यांचं कोण करावं लागलं. आणि दिवाळीची सुट्टी, दिवाळीची सुट्टी लागली आपल्याला, <laughs> त्याच्यामुळे ते लांबलं, नाहीतर झालं असतं कधीच. विचार आता तुम्हीच, मी काय सांगू.
अरे इव्हेंट दिसेना मला.
सरपंच बद्दल सांगायचं म्हणजे अवघड विषय आहे.
तर ते बॅक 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 बॅक.
हो.
भाई समोर दोन मारतील रे. फिनिश द्या, फिनिश द्या, फिनिश द्या.
होय शपथ, फुटस्टेप मला वरती आले याचे.
हा एक पण नाही फिनिश भेटला भाई.
हो सोनिया, किती पळापळी झाली रे.
हा दोन्ही पण फिनिश भेटलं भाई. धन्यवाद धन्यवाद.
आता पुन्हा भेटला, एकच भेटला.
कोण होतं भाई?
मी एक नॉक दिला होता पाठीमागच्या बाजूला.
मीच मार.
कशाच? हा भरपूर कमी केलंय, पण त्यांना एवढा फरक पडणार नाहीये. शॉटगनचा फरक पडेल, कारण शॉटगन आपण एकच शॉट मारतो ना. स्प्रेचं कसं आहे, कंटिन्यू स्प्रे पडतो. अं, ते
जंगलात नाही काय कोण?
टोर्सो बिरसो त्याच्यामुळे विषय आहे बरोबर.
हे कुठे उतरायचं? मेनला उतरायचं का साईडला?
वा वा. नाव का चेंज केलं मंकी भाऊंनी?
मी ए बी गेमिंग वाईट.
काय नसते, नाव युनिक होतं ते.
वेंकी भाऊ आहे. वेंकी भाऊ.
हम्म. अहो तर लॉल, लॉलला काय अर्थ आहे का त्या शब्दाला?
प्लेअर आहेत, प्लेअर आहे तिथं माझी इथं.
आपण ते हे म्हणतो ना त्याच्यावरच. ये
प्लेअर दोन उतरले, दोन उतरले लुसिफर.
मी तुम्हाला बघत नाही. आपलं म्हणा बाकीचे.
हो सोन्या, समोर प्लेअर उतरले दोन.
अरे प्लेअर कुठून?
हो हो हो.
शी शी शी, लय घाण.
डॅमेज
मी इकडं नॉक दिला.
कुठला?
Help!
भाई, वन एच पी इथं. भाई मी कव्हर मध्ये आहे, पण बघा कसं कसं करताय.
नाही आहे की चालू. चालू आहे.
Help!
हो ऋषीबाई, इकडे लक्ष द्या.
आईच्या गावात महाकाल. महाकाल.
आला प्लेअर
मला दिसत नाही इकडून.
उतरलाय तिकडे.
मी वरून आलो होतो, मला मारलं असतं.
मयुरी तुझा
माझ्या नॉकवाला फिनिश पण नाही भेटला काय काय सोन्या तिथं करत होता काय माहित.
माझी शपथ, मी म्हटलं प्लेअर झोपलाय.
तिथेच.
रिकॉल देतो काम.
हम्म, दे दे दे.
हा, याला उजी दिलं मला.
I'm recalling a teammate. Thanks. Help!
दोन शॉट लागले त्याला. दोन शॉटला काही इज्जतच नाही.
हे किती जण आहेत प्लेअर तिथं?
मला पण दे माहिती रिकॉल.
तुला माझा नेट गयो कंडिशनर.
I'm recalling a teammate.
Solo काय झालं रडायला? का रडतोय बाबा, रडू नको.
Thanks.
किती बंदे होते?
Don't cry.
पाच.
या सगळी मारून खेळू. एस ट्वेल्व के तीन शॉट मारावे लागतात. आहे, आता दोन एनिमीची काहीच वाकडं होत नाही. वाकडी तर झाली त्याची, उडलं रक्त, पण अजून वाकडी व्हायची, म्हणजे कमी प्रमाणात वाकडी
मयूर होतोय.
या टीम
झाली.
हेड बसला की एकाच त्याच्यात गोल डायरेक्ट.
नाही होत बाबा, हेडला तर नॉक पण नाही होत.
होतो की.
बाबा शॉटगनला छाताडावर बसल्या पाहिजेत गोळ्या, तर पूर्ण धक्का बसला पाहिजे त्याला.
बसा.
पहिला शॉटगनच्या गोळ्या खाली पडायच्या, बरोबर एमो बस. आता डायरेक्ट अशा उडतात. साईड.
बारा जण दिसते ते.
म्हणून बस. बारा जण.
या पुढे या या.
गाडी.
किती जण होते?
एकच दिसला मला.